नमस्कार, SK Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, मोबाईल आणि ॲपवरून पीएफ पैसे काढणे झाले सोपे, जाणून घ्या संपूर्ण प्रक्रिया. या संदर्भात सविस्तर अशी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला लगेचच सबस्क्राईब करून घ्या. बघा तर मंडळी, जर तुमच्या पगाराचा काही भाग पीएफ अकाउंटमध्ये जात असेल तर आता पैसे काढण्यासाठी काळजी करण्याची गरज नाही. आता संपूर्ण पीएफ रक्कम निवृत्त होण्यापूर्वीही सहज काढता येईल. या प्रक्रियेला फुल अँड फायनल विथड्रॉल असे म्हणतात. यात पीएफ, पेन्शन आणि इंटरेस्ट याचा समावेश असतो. बघा तर मंडळी, फुल अँड फायनल विथड्रॉल ही प्रक्रिया नोकरी करत असताना करता येत नाही. नोकरी करत असताना पैसे काढल्यास त्याला पार्टल विथड्रॉल म्हणतात. ही संपूर्ण प्रक्रिया ऑनलाईन करता येते. कर्मचारी मोबाईल किंवा उमंग ॲपच्या मदतीनेही हे काम करू शकतात. संपूर्ण रक्कम काढायची असल्यास ईपीएफओच्या अधिकृत वेबसाईटवर जावे लागेल. तुमच्या UAN number आणि पासवर्डच्या मदतीने ईपीएफओच्या अधिकृत वेबसाईटवर लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर एक फॉर्म उघडेल. या फॉर्ममध्ये काही माहिती आधीच भरलेली असेल तर काही ठिकाणी स्वतःची माहिती भरावी लागेल. त्यानंतर तुमचा बँक अकाउंट नंबर टाका. बघा तर मंडळी, नवीन अटी व शर्ती स्वीकारा या संदर्भात आपण सविस्तर बघूया. नवीन टर्म्स अँड कंडिशन्स स्वीकारा. त्यानंतर शेवटच्या नोकरीची माहिती भरा. यात डेट ऑफ एक्झिट म्हणजेच शेवटच्या नोकरीचा शेवट दिवस म्हणून नमूद करा. बघा तर मंडळी, त्यानंतर प्रोसीड फॉर ऑनलाईन क्लेम या पर्यायावर क्लिक करा. बघा तर मंडळी, फॉर्म 19 आणि फॉर्म 15G कसे भरावे या संदर्भात आपण सविस्तर बघूया. I want to apply for या पर्यायावर फॉर्म नंबर 19 निवडा. त्यानंतर आणखी एक फॉर्म उघडेल. या फॉर्मखाली फॉर्म 15G submit करण्याचा पर्याय मिळेल. फॉर्म भरून सबमिट करा व काढण्यात येणारी रक्कम 50,000पेक्षा जास्त असेल आणि 10% TDS किंवा टॅक्स लागू नको असेल तर आधार कार्डवरील पत्ता भरा. यानंतर कॅन्सल्ड चेकचे छायाचित्र अपलोड करा. गेट आधार OTPवर टॅप करा. OTP verify करा आणि फॉर्म सबमिट करा. बघा तर मंडळी, EPFO पैसे काढताना कोणत्या गोष्टी लक्षात घ्याव्यात या संदर्भात आपण सविस्तर बघूया. UAN number आणि पासवर्ड लक्षात ठेवा. बँक खाते EPFOशी लिंक असावे. आधार कार्ड आणि बँक तपशील योग्य असावेत. फॉर्म 15G फक्त 50,000पेक्षा जास्त रक्कम काढताना आणि TDS टाळायचा असल्यास भरावा. बघा तर मंडळी, वापरकर्त्यांसाठी सल्ला या संदर्भात आपण सविस्तर बघूया. पीएफ अकाउंटमधून पैसे काढताना सर्व माहिती काळजीपूर्वक भरा. चुकीची माहिती दिल्यास अर्ज फेटाळला जाऊ शकतो. तसेच निवृत्तीनंतर आर्थिक सुरक्षितता राखण्यासाठी पीएफमधील रक्कम गरज असल्यासच काढा. ऑनलाईन प्रक्रिया करताना फसवणुकीपासून सावध राहा आणि केवळ अधिकृत वेबसाईट किंवा उमंग ॲप वापरा. चला तर मंडळी, अशाच महत्त्वपूर्ण बातमींच्या अपडेट्ससाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.